नमस्कार मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची खबर आहे. दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी औरंगाबाद येथे पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये औरंगाबाद महापालिकेत चार हजार सातशे नव्याण्णव पदाची भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. याचा जी आर राज्य शासनातर्फे काढण्यात आलेला आहे. तर आपण याबद्दल माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा तो जी आर आहे जो महाराष्ट्र राज्य शासनाने पंधरा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी औरंगाबाद महापालिकेमध्ये पदभरती करण्यासाठी काढलेला आहे. औरंगाबाद महापालिकेच्या आस्थापनेवर यापूर्वी विविध शासन निर्णयान्वये व महापालिकेच्या विविध ठरावान्वये चार हजार सातशे नव्याण्णव पदे मंजूर असल्याचे आयुक्त औरंगाबाद महापालिका यांनी शासनास कळविले आहे. तर आता आपण जाणून घेऊया की कोणत्या खात्यामध्ये ही पदे भरली जाणार आहेत. तर यामध्ये औरंगाबाद महापालिका विभागीय आकृतीबंध, महापालिका आयुक्त कार्यालय यामध्ये आयुक्त, सहाय्यक आयुक्त, उपअभियंता, उच्च श्रेणी लघुलेखन मराठी किंवा इंग्रजी, निम्न श्रेणी लघुलेखन, सुरक्षा जमादार, लिपिक टंकलेखन, वाहन चालक यासारख्या नऊ पदांची एकूण नऊ पदांची जागा भरली जाणार आहे. महापालिका अतिरिक्त आयुक्त कार्यालय एकमध्ये अशा सहा पदांची जागा भरली जाणार आहे. यानंतर महापालिका अतिरिक्त आयुक्त कार्यालय दोनमध्ये सहा जागी सहा जागा भरली जाणार आहेत. महापालिका सामान्य प्रशासन विभागामध्ये उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कार्यालय अधीक्षक, लेखपाल, वरिष्ठ लिपिक यासारख्या तीनशे त्र्याहत्तर जागा भरल्या जाणार आहेत. यानंतर महापालिका परिमंडळ कार्यालय एकमध्ये लेखा अधिकारी, उपायुक्त, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ लिपिक, स्थापत्य अभियंता सहाय्यक, यानंतर सहाय्यक आयुक्त, यानंतर वाहन चालक यासारख्या चौतीस जागा भरल्या जाणार आहेत. महापालिका विभाग श्रेणी कार्यालय दहा यानुसार कार्यालय अधीक्षक, कनिष्ठ अभियंता, पाणीपुरवठा लाईनमन, प्रमुख माळी, माळी यासारख्या मंजूर, सफाई कामगार, मजूर यासारख्या तीन हजार तीनशे तेवीस जागा भरल्या जाणार आहेत. तसेच महापालिका विधी विभाग, मुख्य लेखा व वित्त अधिकारी, लेखा अधिकारी, लेखपाल, वरिष्ठ लिपिक यासारख्या तेवीस जागा भरल्या जाणार आहेत. यानंतर महापालिका लेखी परीक्षण विभाग यामध्ये वाहन चालक, लिपिक टंकलेखन, वरिष्ठ लिपिक, लेखापरीक्षा, वरिष्ठ लिपिक, कार्यालय अधीक्षक यासारख्या पंचवीस जागा भरल्या जाणार आहेत. त्यानंतर महापालिका कर, मालमत्ता कर व इतर विभाग यामध्ये लेखपाल, लघुटंकलेखन, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, वाहन चालक यासारख्या वीस जागा भरल्या जाणार आहेत. महापालिका महापालिका मालमत्ता व्यवस्थापन विभाग, महापालिका मालमत्ता व्यवस्थापन विभाग सहाय्यक आयुक्त, कार्यालय अधीक्षक, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखन, लेखा लिपिक यासारख्या तेरा जागा भरल्या जाणार आहेत. महापालिका सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये शहर अभियंता, कार्यकारी अभियंता, कार्यकारी अभियंता मेकॅनिकल, उपअभियंता, लेखपाल, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता, वाहन चालक यासारख्या एकूण एक्केचाळीस जागा भरल्या जाणार आहेत. याच प्रकारे बघू शकता मित्रांनो की इथे बऱ्याच जागा दिलेल्या आहेत. आपण त्या जी आरमध्ये पूर्ण बघू शकता व आपल्या शिक्षणानुसार याला अर्ज करू शकता. तर या ठिकाणी त्यांनी वेतन श्रेणी व ग्रेड पे यासारख्या बाबी पण जी आरमध्ये दाखवलेल्या आहेत. यासारख्या महापालिका निवडणूक, जनगणना, समाज विभाग अशा वि विविध विभागामध्ये भरती काढून अशा टोटल चार हजार सातशे नव्याण्णव जागा काढलेल्या आहेत. या पदाची भरती लवकरच चालू होणार आहे. यासाठी ॲप्लिकेशन कसे करावे हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.